एम आय डी सी वाळूज परिसरातील बजाज नगरातील रामलीला मैदानावर विजयादशमीच्या दिवशी यंदाही नेहमीप्रमाणे पासष्ट फूट उंचीच्या रावण पुतळ्याचे भव्य दहन करण्यात आले गेली तब्बल तीस वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी झाली राम रावण युद्धाच्या या पारंपरिक दहन सोहळ्याला परिसरातील हजारो लाखो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला दुष्ट प्रवृत्तीचा नाश आणि सत्वगुणांचा विजय हा संदेश देणारा हा कार्यक्रम समाजातील वाईट प्रवृत्तींच्या निर्मूलनासाठी प्रतिकात्मक ठरतो या भव्य कार्यक्रमाला माजी केंद्रीय वित्तमंत्री डॉक्टर भागवत कराड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्याय मंत्री, मंत्री संजय शिरसाट यांच्यासह मान्यवर उपस्थित होते त्यांच्या हस्ते रावणाच्या पासष्ट फूट उंच पुतळ्याला अग्निप्रज्वलित करून दहन करण्यात आले या कार्यक्रमादरम्यान वातावरणात जय श्रीरामच्या घोषणा धुमधुमल्या रावण पुतळ्याचे दहन होताच नागरिकांनी आनंद व्यक्त केला आकाशात फटाक्यांची आतषबाजी उडाली आणि मैदान परिसर प्रकाशमय झाला गेल्या तीन दशकांपासून एम आय डी सी बाळूज परिसरातील बजाज नगर रामलीला मंडळाद्वारे हा सोहळा सातत्यानं आयोजित केला जातो आहे रामलीला आणि रावण दहनाची ही परंपरा नागरिकांमध्ये एकात्मता भक्ती आणि सांस्कृतिक जाणिवा दृढ करण्यास महत्वाची ठरते आहे आणि रावणाचा अंत झाला तेव्हापासून रावणाचे विचार आणि रावणाला जाळण्याची प्रथा परंपरा आहे गेली तीस वर्ष दरवर्षी रावण दहनासाठी राजकुमार वालोका अजय देसाई कैलासराव सोळंके माणिक जयस्वाल आणि पत्रकार बंधू पुढाकार घेतात आणि दरवर्षी हा रावण दहनाचा कार्यक्रम होतो या वर्षी मोठा भागामध्ये शर्मा नावाच्या मुलाला मारहाण झाली त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आणि व्यापाऱ्यांनी या वर्षी आम्ही रावण जाणार येणार नाही आमचा बहिष्कार आहे व्यापारी खूप आक्रमक होते चिडलेले होते काही अपराध नसताना जनसंघाचे जनसंघाचे व्यापाऱ्यांच व्यापारी माझ्या बंगलावर आले की भाऊ यावर्षी रावण दहन करायचं नाही तुम्ही रावण मी त्यांना की ही प्रथा आहे परंपरा आहे रावणाचे विचार जाळायचे आहेत दहा हजार लोक इथं रावण दहनासाठी आलेले आहेत आणि या टीम न या कार्यकर्त्यांनी खूप मोठी तयारी केली चाळीस फुटचा रावणाचा आणि रावण लहन झालं नाही तर खूप दहा पंधरा हजार लोक निराश कधीही दया ना दाखवत नाही सुद्धा हातपार केलं आणि ज्यांनी पाय मोडेपर्यंत जीव जाईपर्यंत याला मारलंय शर्माला यांना आम्ही सोडणार नाही त्यांच्यावर पूर्वीचे जे गुन्हे दाखल असतील तर हद्दपार होईल त्यांची पोलीस कस्टडी काढू आणि कायद्याच्या राज्यामध्ये गुंडगिरी सहन केली जाणार नाही खर तर आज सण असल्यामुळं कार्यकर्ते शांत बसले रावण अर्जुन करता पाच पन्नास कोरोना घेऊन आला होता की रावण धोण करू नका मी त्यांना समजून सांगितले की पोलिसांनी आरोपी आणलेले आहेत गुन्हा दाखल झालेला आहे आरोपीला अटक होईल आरोपींची पोलीस आरो, कस्टडी काढून रावण दहन आपण अमूलक अशा प्रकारचे अर्जुनला आणि त्यांच्या सावताला त्यांना विनंती केली आणि आपण आता राहुल नमन केलेलं आहे मी अजय देसाई कैलास सोळंके भारुका जयस्वाल यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही ही परंपरा करून ठेवली खूप खूप तुमचे आभार आज राहुल